श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम तीस मे सर्वांचे विस्मरण करून रामच आठवावा अकर्तेपणे करीत राहावे कर्म हाच परमात्मा आपलासा करून घेण्याचा मार्ग न करावा कोणाचा द्वेष मत्सर सर्वात पहावा आपला रुधीर परनिंदा टाळावी स्वतःकडे दृष्टी वळवावी गुणांचे करावे संवर्धन दोषांचे करावे उच्चाटन जेथे जेथे जावे चटका लावूनच यावे याला उपाय एकच जाण रघून आता वाचून न आवड तुझी जाण देहाचे दुःख अत्यंत भारी राम कृपेने त्याची जाणीव दूर करी मनावर कशाचाही न होऊ द्यावा परिणाम हे पूर्ण जाणून की माझा राम अभिमान असावा तीळ भरी निर्भय असावे अंतरी जे दुःख देणे आले रामाचे मनी तू सुख माने देह टाकावा धावत आपण मात्र साधना जगी दुसरे न दिसावे साचे प्रपंचातील सुख दुःख ठेवावे देहाचे माथा आपण न सोडावे रघुनाथा आपण नाही म्हणून कळे जाण ज्ञानाचे दाखवावे अज्ञान दोष न पहावे जगाचे आपले आपण सुधारून घ्यावे साचे कोणास न लावावा धक्का हाच नेम तुम्ही राखा एक राम सेवा अंतरी सर्वा भूती भगवत भाव धरी राम ज्याचा धनी त्याने न व्हावे दैन्यवाणी नका मागू कुणा काही भाव मात्र ठेवा रामाबाई वाईटातून साधावे आपले हित ठेवावे मनी निश्चित भगवंताचे विस्मरण हे वस्तूच्या मोहाला कारण म्हणून भक्ती व नाम ऐकू नये कोणाचे परमात्मा जाण त्यातच त्यास व्हावावे आपण सर्व करता राम हा भाव ठेवता चित्ती खऱ्या विचारांची जोडेल संगती व्यवहारातील लाभ आणि मनापासून आपण न मानी मी आहे रामाचा ही जाणीव ठेवून मनी सुखाने वर्तत जावे क्षण यावा जेने सर्वांचे विस्मरण करून रामच आठवा रामाविन उठे जी जी वृत्ती त्याशी आपण न व्हावे सांगा ती मी रामाचा हे जाणून वृत्ती ठेवावी समाधान धन्य मी झालो रामाचा होऊन राहिलो ही बनवावी वृत्ती जेणे संतोषेल रघुपती वृत्ती बनवण्याचे साधन राखावे परमात्म्याचे अनुसंधान शरीर संपत्ती क्षीण झाली तरी वृत्ती तशी नाही बनली विषयाधीन जरी होय वृत्ती तरी दुरावेल तो रघुपती संतांची जेथे वस्ती तेथे आपली ठेवावी वृत्ती सतत विवेक अखंड चित्ती राम नामी मनोवृत्ती हे तुम्हा परम प्राप्ती नामा ऐशी सत्ता जेने जोडे रुगुण आता नामा परते न मानावे हित हेच आजवर सांगत आलो सत्य भगवंताला आपले होणे आवडते फार श्री ना श्रीराम राहावे खबरदार जय जय रुग्वीर समर्थ आजचे बद वाक्य रघुनाथ स्मरणात असावे आनंदात तेथे न चाले कोणाची मात